Indrayani.
चा मोठे बाई, ते सांगायचं राहिलंच, तुमच्या लाडक्या इंद्रायणीला चहा बरोबर ते गोडाचे बिस्किट दिले हा? आणि ते गोडाचा शिरा बी दिला, त्याच्यावर चांगलं तूप टाकून दिलं. अहो मोठे बाई,
अक्कल आहे का? हं? टिंगल करतेस माझी, चिडवती, वर्मावरती बोट ठेवतीस, मीठ चोळायचे जखमेवरती.
अहो नाही नाही, माझी कुठे एवढी हिंमत. माफ करा मोठे बाई, लहान तोंडी मोठा घास घेते. एक प्रश्न पडला होता, तुम्ही तुम्ही एवढ्या मोठ्या बाई, एवढ्या हुशार, अन तुम्ही ते हिंदीवर विश्वास ठेवला? अहो तुम्ही किती माया लावली, किती लाड केले तिचे, तरी बी ती अशीच वागणार होती.
मग तिला याची किंमत मोजावी लागल. तिनं फक्त आतापर्यंत माझा गोडपणा पाहिलाय, आता माझा विखारीपणा पण पाहिल ती. गावातल्या लोकांनी डोक्यावरती घेतलंय तिला. नाही तिची त्यांच्या समोर वरात काढली ना तर नाव सांगणार नाही आनंदीबाई अंताजी दिग्रसकर. अशी शिक्षा करल का पुढचे सात जन्म ती विचार पण करणार नाही या गावात जन्म घ्यायचा.
अगं असं आता कशा शोभत्यात माझ्या मोठ्या बाई. मोठ्या बाई, तुमच्या या कामामध्ये ना मी सैनिकासारखी उभी आहे बघा.
गोपा, गोपा इकडे येणार रे गोपा.
हम्म, गोपाळ गोपाळ, आज गोपाळचं जप करतेस, गोप्या टोप्या नाही. काय तर काम दिसतंय माझ्याकडं, बोल लवकर.
अरे मला आदूची काळजी वाटते रे.
हा, त्याला काय झालंय? आणि
तो दिवसभर वर्गात नव्हता रे
हा, त्यानं पण तुझ्यासारखं डच्चू मारला असेल.
आणि घरी पण नव्हता तो.
हा, तू घरी पण नव्हता, शाळेत पण नाहीये. ए, तू आधी का नाही सांगितलं मला? हा, मधल्या सुट्टी सांगू शकली असतीस ना.
अरे ते गणिताच्या तासाला मला खूप ओरडा पडला, त्याच्या टेन्शनने काही सुचतच नव्हतं म्हणून.